नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. जसं की मी तुम्हाला नेहमी सांगत असते की आपलं kuldaivat आणि कुलदेवतेचा मानसन्मान आपल्याला 3 वर्षातून एकदा करायचाच असतो. ज्यांना शक्य होते त्यांनी एक वर्षातून एकदा केला तर फारच उत्तम. तर यावेळी मी फॅमिलीसोबत तुळजापूरला, जी आमची कुलदेवता आहे तुळजाभवानी माता, तिच्या मानसन्मानासाठी गेलो होतो. बऱ्याच वेळा मला हा प्रश्न विचारला आहे की आपण नैवेद्य घेऊन जायचा असतो पूर्णवर्णाचा, तर आमच्या घरापासून खूप लांब आहे, मग कसा नैवेद्य नेणार? तर बघा, आपण वर्षातून एकदा किंवा 3 वर्षातून एकदाच जातो, त्यामुळे प्रायव्हेट व्हेकलने जा. सकाळी 3 ते 4 वाजता निघाला तर नैवेद्य करून तुम्हाला निघता येते, कारण आपल्याला प्रॉपर मानसन्मान झालाच पाहिजे. तिथे गेल्यावर बघा आपल्याला जोगवासुद्धा वाढायचा असतो, यालासुद्धा खूप महत्त्व असतं. बघा, माझ्या सासूबाई जोगवा वाढत आहे. जोगवासुद्धा आपल्या घरूनच आपल्याला न्यायचं आहे. पीठ मीठ जे काही असेल ते सगळं आपण आपल्या घरचं घेऊन जायचं आहे. आणि मंदिराच्या आतमध्ये जाण्याच्या आधी तिथे जोगवा वाढायचा असतो आपल्याला. तिथे ते बसलेले असतात सर्व बायका, त्यांना आपण पहिले जोगवा वाढायचा आणि मग मंदिरामध्ये जायचं, कारण जोगवा वाढण्याला पण फार महत्त्व आहे. आणि मूळ ठिकाणावर आपण कुलदेवतेच्या मूळ ठिकाणावर वर्षातून एकदा, 3 वर्षातून एकदा जातो, त्यामुळे हे सर्व गोष्टी आपल्याला करायच्याच आहे. त्यानंतर तुम्ही बघा, नैवेद्य नेणं तुम्हाला शक्य नसेल ना, तर इथेसुद्धा म्हणजे प्रत्येक 3.5 शक्तिपीठं जे आहेत आपले, तर प्रत्येक ठिकाणी तिथे नैवेद्यसुद्धा करून मिळतो. पण ते लोक काय करतात की एकाचा नैवेद्य दुसऱ्याला, म्हणजे नैवेद्याचं एकच ताट असतं, ते प्रत्येक सेवेकऱ्याला तेच देतात. म्हणजे 4 जणं जर मानसन्मान करायला आले असतील तर प्रत्येकाला ते एकच ताट वापरतात. पण म्हणूनच आपण काय करायचं, आपल्या घरून घेऊन जायचं सगळं, कारण आपल्या घरचं पण शिजलेलं देवीला अन्न होतं आणि आपण ते उष्ट करत नाही. आणि तिसरी गोष्ट, देवीच्या नामस्मरणाने फक्त देवीसाठीच आपण तो नैवेद्य बनवतो, म्हणून आपल्या घरचाच नैवेद्य आपण ट्राय करा की आपल्या घरूनच आपण पूर्णवर्णाचा पूर्ण नैवेद्य आणायचा आणि अशी पूर्णपैकी मानसन्मानाची साहित्यासहित आपण यायचं. आता हे बघा, आम्ही तिथे मंदिरामध्ये आत हातपाय धुवून गेल्यानंतर एका ठिकाणी बसून आम्ही पूर्ण मानसन्मानाचं साहित्य काढलं. बघा, तुम्हाला आत्ता दाखवलं मी, ते पंचखाद्य होतं.
पंचखाद्यामध्ये खारीक, खोबरं, खडीसाखर, खसखस, किशमिश एवढ्या गोष्टी घ्यायच्या.
या ओटीच्या सामानाची लिस्ट मी दिलेली आहे, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. आणि एवढं पूर्ण सामान आपल्याला न चुकता त्यातली एकही वस्तू चुकली नाही पाहिजे. हा बघा, हा खेळणा पाळणा म्हणतात याला, हे जे दिसतंय ना तुम्हाला, यालाच खेळणा पाळणा म्हणतात. तर तर प्रत्येक गोष्ट आपल्याला न चुकता तेवढ्या सगळ्या वस्तू आणायच्या आहे. त्यामध्ये 5 फळं असतील किंवा सगळ्या वस्तू, होमपुडा असेल, कुठलीच वस्तू सोडायची नाही आहे. वेणीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आणि इथे तुम्हाला 2 ओट्या दिसत असतील, 2 mansanman दिसत असतील, तर हे माझ्या नंदेचं आणि आमचं असे दोघांचा mansanman आम्ही सोबत करणार होतो, म्हणून 2 ओट्या दिसत आहेत. तर या सगळ्या गोष्टी आम्ही घेतल्या. आता फळं ठेवायचे राहिले ते ठेवतोय. असा सगळा mansanman, पूर्ण परिपूर्ण असा mansanman आपल्याला बाहेरच ताट तयार करून दर्शनाच्या रांगेमध्ये लागायचा आहे. कारण तिथे एवढा वेळ मिळत नाही देवीच्या समोर गेल्यावर, कारण रांग खूप असते, लोकं खूप असतात, त्याच्यामुळे बाहेरच काढून घ्यायचं आणि आपल्याला mansanman अर्पण करायचा आहे देवीला. त्यामध्ये जे तुमचे मणिमंगळसूत्र आहे आणि जोडवे विरोधे आहेत, ते जोडवे आपल्याला चांदीचे घ्यायचे असतात आणि मणिमंगळसूत्र ते सोन्याचं घ्यायचं असतं. छोटे छोटे घ्यायचे, जेवढे तुम्हाला जमतील तेवढ्या ग्रॅमचे तुम्ही घेऊ शकता. एकदम छोटे छोटे घेतले तरी चालेल, पण सोन्या चांदीचेच असतात जोडवे विरोधे आणि मणिमंगळसूत्र. तर ते आपल्या हातात ठेवायचं फक्त, कारण ते कुठे पडलं नाही पाहिजे. आणि जे सोन्याच्या वस्तू आहेत, हे सोने आणि चांदीच्या, त्या तिथे जाऊन पेटीमध्ये टाकायच्या, ताटामध्ये ठेवायच्या नाही, कारण मग ते देवीसाठीच अर्पण केल्या जातात. म्हणून पूर्ण ताट देवीला अर्पण करायचं आहे. आणि जे आपले मणिमंगळसूत्र आणि जोडवे विरोधे आहेत चांदीचे, ते आपल्याला तिथेच पेटीमध्ये टाकून द्यायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देवघरातला कुलदेवतेचा टाक जो असतो तो देवभेटीसाठी आणायचा आहे आपल्याला. हे बघा, तुम्हाला दिसत असेल की देवभेटीसाठी जो आमच्या देवघरातला कुलदेवतेचा टाक आहे तो आणला आहे. असं तांदुळाच्या राशीमध्ये तो आपल्याला आणायचा आहे. तर कुलदेवतेचा टाक हा अविभाज्य घटक आहे या मानसन्मानाचा, कारण देवभेट होते असं म्हणतात. म्हणून जेव्हा आपण मानसन्मानाला येतो तेव्हा न चुकता आपल्या देवघरातली कुलदेवतेचा टाक आणायचा. हे बघा, अशा प्रकारे सुंदर पूर्ण साहित्यासहित आपली ओटी तयार आहे, आपला mansanman तयार आहे. तर असे 2 ओट्या आम्ही काढल्या आहे, माझ्या नंदेच्या आणि आमच्या. तर या प्रकारे आम्ही आता दर्शनाच्या रांगेत लागणार होतो. त्या दिवशी इतका लकी दिवस होता की आम्हाला बिलकुलच दर्शनाला सुद्धा वेळ लागला नाही. अर्ध्या तासामध्ये आमचं दर्शन झालं. बघा, दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो, कारण तिथे रांगेमध्ये हातामध्ये ताट असल्यामुळे मी व्हिडिओ पण घेऊ शकली नाही आणि ते बरोबर पण नाही. दर्शनाच्या रांगेमध्ये देवीसमोर व्हिडिओ काढणे तिथे अलाउड पण नसतं. तर अशा प्रकारे आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो. तिथे श्री दत्तात्रेयांचं, आपल्या स्वामींचं सुद्धा दर्शन झालं. त्यानंतर तिथेच बाहेर खंडोबांचं, श्री गणपतींचं सुद्धा दर्शन झालं. त्यानंतर आपण जेव्हा बाहेर येतो तेव्हा तिथे देवीचा खूप मोठा फोटो लावलेला आहे. तिथेच आपल्याला नैवेद्य आणि पुरणाच्या आरत्या लावायच्या असतात, कारण आतमध्ये तर आपण इतकं करू शकत नाही लाईनमध्ये, म्हणून mansanman तिथे अर्पण केल्यानंतर बाहेर येऊन आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. तर नैवेद्यासाठी बघा, पुरणाची पोळी आहे, पुरणाची पोळी, वरण भात, खीर, वडे. तुम्हाला माहिती आहे की देवीच्या नैवेद्यामध्ये वडे असतातच, म्हणून पुरणाची पोळी आहे बघा तुम्हाला दिसते, खीर आहे. 2 ताट आम्ही यासाठी काढत आहे की तुम्हाला मी सांगितलं की 2 mansanman आहेत आमचे.
त्यानुसार 2 ताट तयार केले. प्रत्येक ताटामध्ये 2-2 पुरणपोळ्या, त्यानंतर खीर, वरण भात, बटाट्याची भाजी, कुठलीही भाजी तुम्ही करू शकता. त्यानंतर वडेसुद्धा ठेवले आहेत बघा 2-2. आणि त्यानंतर सगळ्यात अविभाज्य भाग आपल्या नैवेद्यातला तो म्हणजे विडा. विडासुद्धा आपल्याला न चुकता बनवून आणायचा आहे घरून. विडासुद्धा नैवेद्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. या प्रकारे परिपूर्ण असं छान ताट आपण तिथे तयार केलं. हा सगळा नैवेद्य आम्ही रात्री 2 वाजता तयार केला होता आणि प्रायव्हेट व्हेकलनेच आम्ही आलो होतो, कारण की तसं केल्याशिवाय जे लांब राहतात त्यांना आपल्या घरचा नैवेद्य आणणं शक्य होत नाही, कारण नैवेद्य तर ताजाच लागत असतो ना. म्हणून आपण वर्षातून एकदा, 3 वर्षातून एकदा येतात तर आपण प्रायव्हेट व्हेकलने येऊ शकतो. रात्री लवकर उठून सकाळी तुम्ही निघू शकता नैवेद्य घेऊन आणि मानसन्मान करू शकता, कारण खूप खूप kulacharaचा खूप महत्त्वाचा भाग आहे हा, की मूळ स्थानावर जाऊन mansanman करणे. आता बघा की हे आपलं नैवेद्याचे ताट आपण काढले आहे आणि त्यावर एक एक फूल आम्ही ठेवलेलं आहे नैवेद्य दाखवण्यासाठी, कारण देवीला तुळशीपत्र चालत नाही. त्यानंतर पाण्याचा भरीव मंडळ करून आपल्याला 2 ताट त्यावर ठेवायचे आहे. त्यानंतर हे बघा 2 ताटामध्ये आम्ही पुरण थापत आहोत. म्हणजे 2 ताट तुम्हाला माहिती आहे कशासाठी काढले, आपल्याला पुरणाच्या आरत्या लावायच्या आहेत. तर अर्धचंद्राकृती पूर्ण आपल्याला एका ताटामध्ये थापायचं आहे, त्यामध्ये 21 बोटं टोचायची आहे. याचा डिटेल व्हिडिओ मी नवरात्रीच्या वेळेस केलेला आहे की आपल्याला कुलदेवतेच्या आरत्या कशा लावायच्या असतात पुरणाच्या, कसं अर्धचंद्राकृती पुरण करायचं, कसं त्यामध्ये आपण वाती लावायच्या, ते सगळं डिटेलमध्ये मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. असं छान अर्धचंद्राकृती पुरणाचं आपल्याला ताट बनवायचं आहे. त्यामध्ये 21 बोट आपल्याला टोचायचे आहे, म्हणजे 21 फुलवाती आपल्याला लावायची आहे. बघा याप्रमाणे 21 फुलवाती लावल्यानंतर मग आपल्याला आरती करायची आहे. आता नैवेद्य अजून दाखवलेला नाही, फक्त पाण्याचा भरीव मंडल करून आपण त्यावर ताट ठेवलं आहे. ह्या अशा प्रकारे वाती, त्यामध्ये फुलवाती, तुपाच्या फुलवाती, शुद्ध गाईच्या तूप वापरायचं, त्याच्या फुलवाती लावल्यानंतर आपण नैवेद्य अर्पण करू आणि आरती करूया. हे सगळं आपल्याला mansanman करून आल्यानंतर बाहेर आपल्याला आल्यावर करायचं आहे. तिथे जागा असते साईडला, तिथे आपण हे या पूर्ण mansanman करू शकतो. तर अशा प्रकारे आमची सुंदर आरती झाली. बघा आरती झाली, देवीची आरती झाली. हे बघा इथे देवीचा फोटो आहे मोठा, इथे आपण करू शकतो. ज्यांची कुलदेवता tuljabhavani आहे त्यांनी या प्रकारे तुम्ही करू शकता. आता ज्यांना माहीतच नसेल की आपली कुलदेवता कोणती आहे त्यांनी प्लीज ती माहिती करून घ्या, कारण खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या घराण्याचा mansanman हा आपल्या घराण्याकडून mansanman हा झालाच पाहिजे आपल्या कुलदेवतेचा. तर 3.5 शक्तिपीठांपैकी आपली कुलदेवता कोणती आहे, त्यामध्ये कोल्हापूरची ambabai, तुळजापूरची tuljabhavani, माहूरगडची रेणुका देवी आणि वणीची saptashrungimata, यापैकी तुमची कुलदेवता जी असेल तिथे जाऊन तुम्हाला हा असा mansanman करायचा आहे. या प्रकारे पूर्ण डिटेल व्हिडिओ मी खंडोबांचा सुद्धा केला आहे. खंडोबांचा mansanman कसा करायचा तो सुद्धा नक्की बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.